नमस्कार मित्रांनो, एमटी टायटन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ज्या व्यक्तीने कॉल आणि मेसेज केले होते त्या योजनेचं नावच असं होतं, mukhyamantri bal ashirwad yojana. आता ही योजना मुळात अशी अस्तित्वातच नाही, तर या योजनेमध्ये अर्ज कसा करायचा असा आपल्याला प्रश्न आला होता. या प्रश्नामुळेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारं प्रत्येक नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहील. तर चला, मुळात mukhyamantri bal ashirwad yojana ज्यावेळेस आपल्याकडून विचारण्यात आलं त्यावेळी आम्ही याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला की ही योजना आहे काय. तर महाराष्ट्र राज्य शासनाने अशी कोणत्याही योजनेची घोषणा केलेली नाही किंवा अशी कोणती योजना अस्तित्वात आणलेली नाही. मग विनाकारण तुम्ही यांना इथं अर्ज करा, बऱ्याच ठिकाणी तर पाहिलं किंवा तुम्हाला तहसीलमध्ये जाऊन अर्ज करावा लागेल, तुम्हाला कुठे जाऊन अर्ज करावा लागेल, 4000 रुपये महिना मिळणार, दोन बालक असतील त्या दोन्ही बालकांना मिळणार, अशा विविध माहिती मी त्यानंतर पाहिली. परंतु अशी कोणतीही योजना महाराष्ट्र राज्य शासनानं निर्गमित केलेली नाही किंवा महाराष्ट्र राज्य शासनाची कोणतीही अशी योजना नाही. आता हे का झालं, का घडलं याबद्दलही चर्चा करावी लागेलच. कारण mukhyamantri bal ashirwad yojana ही जी योजना आहे ही मध्य प्रदेश सरकारने लागू केलेली योजना किंवा त्यांनी घोषणा केलेली योजनेची, आणि त्या मध्य प्रदेश राज्यातील जे काय बालक असतील त्या बालकांना जो 4000 रुपये तो लाभ मिळणार आहे. महाराष्ट्र राज्यातील बालकांना अशा पद्धतीचा कोणताही लाभ मिळणार नाही किंवा अशी कोणतीही योजना अस्तित्वात किंवा निर्माण केलेली नाही, हे लक्षात असू द्या. त्यामुळं विनाकारण तहसीलमध्ये अर्ज करावा लागतो का, महिला व बाल विकास विभागात अर्ज करावा लागतो का, कुठे अर्ज करावा लागतो, असे जे आपले प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नातून आता बाहेर निघा. अशी कोणतीही योजना अस्तित्वात नाही हे लक्षात ठेवा. विनाकारण कुठे अर्ज करू नका, कोणाकडे कागदपत्रे देऊही नका. दिलेली माहिती जर महत्त्वाची वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशा नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्या नागरिकांना मुख्यमंत्री काय bal ashirwad yojana या योजनेबद्दलची माहिती किंवा अपडेट जे सर्च करत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही माहीत होईल की अशी कोणतीही योजना अस्तित्वात नाही. विनाकारण आपली परेशानी किंवा विनाकारण आपला वेळ वाया जायला, त्यामुळं अशा कोणत्याही पद्धतीच्या अफवावर विश्वास ठेवू नका. आता हा जो काय मेसेज आपल्यापर्यंत आला हाच मेसेज शासकीय अधिकाऱ्यापर्यंत देखील गेला असेल, त्यांना देखील याची काहीतरी कुणीतरी विचारपूस केली असेल. त्यामुळंच यवतमाळच्या महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी एक जाहीर प्रकटन केलंय. या जाहीर प्रकटनाच्या माध्यमातून त्यांनी क्लिअर कट नमूद केलंय की महाराष्ट्र राज्य शासनानं अशी कोणतीही योजना अंमलात किंवा अस्तित्वात आणलेली नाही किंवा सद्यस्थितीमध्ये तरी उपलब्ध नाही. त्यामुळं कोणीही या योजनेमध्ये अर्ज करण्याचा किंवा या योजनेमध्ये काही बाकी गोष्टी अर्ज सादर करण्याचा किंवा कागदपत्रे जमा करण्याचा असा कोणताही प्रयत्न करू नका. अशी कोणतीही योजना महाराष्ट्र राज्य शासनानं अस्तित्वात आणली नाही असं लेटर जे आहे ते लेटर आपल्या स्क्रीनवर दिसतही आहे. त्यामध्ये सुद्धा आपण माहिती घेऊ शकताय की अशी कोणतीही योजना महाराष्ट्र राज्य शासनाने अंमलात आणलेली नाही. चला, दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणार प्रत्येक नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहील. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.